शहापूर तालुक्यातील कसारा क्षेत्रात येणाऱ्या फुगाळे गावाच्या माळरानात पडलेल्या अवस्थेत ड्रोन आढळल्याने खळबळ. शहापूर तालुक्याच्या कसारा विभागात येणाऱ्या फुगाळा येथील माळरानात पडलेल्या अवस्थेत ड्रोन आढळल्याने सर्वत्र खळबळ उडाली. गावातील काही मुलं माळरानात फिरण्यासाठी गेले असताना त्यांना तिथे पडलेल्या अवस्थेत ड्रोन आढळून आला. सदरची माहिती वाऱ्यासारखी पसरताच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी पसरली. तेथे ड्रोन पडलेल्या अवस्थेत आढळल्याने ही माहिती पोलिसांना कळवण्यात आल्याने कासारा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी येऊन पंचनामा केला असता माळरानात आढळून आलेला तो ड्रोन जलसंपदा विभागाच्या वैतरणा धरणाच्या सर्वे करण्यासाठी आणलेला खाजगी ड्रोन असल्याचे निष्पन्न झाले. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर ड्रोन आढळल्यामुळे काही काळ चिंतेचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु सदर ड्रोन हा जलसंपदा विभागाच्या धरणाच्या सर्वेसाठी आणण्यात आलेला खाजगी ड्रोन आहे. त्यामुळे कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन कासारा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांनी केले आहे.